आता पुढचा प्रश्न घेऊया की Platelet donation केल्यानंतर Donor च्या प्लेटलेट कमी होत नाहीत का?
Yes.
म्हणजे त्याला वीकनेस वगैरे जाणवत नाही का?
अ, कमी होतात ना, प्लेटलेट्स कमी होतातच, कारण आपणच प्लेटलेट दिलेले असतात, त्याच्यामुळे त्या कमी होतात. त्या तीस हजार ते पन्नास हजार या रेंजमध्ये कुठेतरी आपल्या त्या कमी होतात. पण कसं आहे की मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगित मगाशी सांगितलं ना की जे काही आपले क्रायटेरिया जे सांगितले ना तुम्हाला की एलिजिबिलिटी, कोण प्लेटलेट देऊ शकतं, त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली ती म्हणजे की प्लेटलेटचा काउंट डोनरचा किती आहे. तो जो काउंट दोन लाखापर्यंत, दोन लाखाच्या वरती असेल तरच डोनर हा एलिजिबल ठरतो आणि प्लेटलेट त्याला देता येतात. आता हा दोन लाख का? तर जर मी आता तुम्हाला सांगितलं तसं की प्लेटलेट ज्यावेळेला आपण द्यायला देतो त्यावेळेला आपला प्लेटलेटचा काउंट तीस हजार किंवा पन्नास हजार, आपण मॅक्झिमम पकडू पन्नास हजार, पन्नास हजारांनी जरी कमी झाल्या ना तरी जर आपल्या प्लेटलेट दोन लाख असतील आणि पन्नास हजारांनी कमी झाल्या तरी त्या दीड लाखावरती येतात. आणि दीड लाख म्हणजे जी आपली डिझायर्ड किंवा जी आपल्याला पाहिजे लेवल प्लेटलेटची आपल्या शरीरामध्ये ती दीड लाख ते साडेचार लाख आहे. म्हणजे डोनेशन केल्यानंतर सुद्धा आपल्या प्लेटलेटचा काउंट आहे तो दीड लाखापेक्षा खालती जात नाही. त्याच्यामुळे तसं वास्तविक बघता आपल्याला विकनेस वगैरे येण्याची काही गरज नाही. पण हे वाटू शकतं की विकनेस आलाय म्हणून आपल्याला, कारण हा सवयीचा परिणाम आहे. थोडे दिवसांनी सवय झाल्यानंतर आपल्याला तेही वाटत नाही. जेव्हा आपण रेग्युलरली हे करायला लागतो ना त्यावेळेला तेही लागा काही करावं म्हणजे विकनेस आल्यासारखं वाटत नाही. आणि तो हा जो इफेक्ट आहे किंवा हा ह्या ज्या कमी झालेल्या प्लेटलेट्स आहेत ना, काही तासाचा तासांचा हा असतो की काही तासांमध्ये त्या भरून निघतात आपल्याकडे. कारण आपण जेव्हा डोनेट करतो आपल्या शरीरामध्ये तर त्या जनरेट होतच असतात, त्या चांगल्या प्रकारे जनरेट होत असतात, त्या काही तासांमध्ये त्या भरून निघतात आणि तुम्ही परत जेवढ्या तुमच्या प्लेटलेट्स होत्या तेवढ्या तुम्हाला त्या प्लेटलेट्स तुमच्या रिस्टोअर केल्या जातात. आणि प्लेटलेट दिल्यानंतर तुम्ही नेहमी रेग्युलर रेग्युलरली तुम्ही ऑफिसची तुमची काही कामं असेल, कॉलेजला तुम्ही जात असाल, what ever, म्हणजे जे काय असेल ते रुटीन कामं ही तुम्ही नक्कीच करू शकता. म्हणजे ह्या प्लेटलेट डोनेशनमुळे असा काही विकनेस तर नक्कीच येत नाही. जो विकनेस आहे तो मे बी असा आहे की तो एक सायकोलॉजिकल म्हणा किंवा येतही असेल, मी नाही असं म्हणत नाहीये, पण तो फार टेम्पररी.